आज दिनांक चार ऑगस्ट रविवार रोजी दुपारी तीन वाजता पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत भडगाव रोडवरील पदमाई सिमेंट प्रॉडक्ट प्रांगणात पत्रकार संवाद दरम्यान शिवसेना शिंदे गटात भडगाव तालुक्यातील कजगाववाडे गटातील सुमारे चारशे कार्यकर्त्यांनी माजी सैनिक समाधान भाऊ पाटील यांच्या नेतृत्वात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला होता. त्यात समाधान पाटील यांच्या प्रवेशाने पक्षाला अधिकचे बळ मिळेल का व आपणाकडून पक्षाची मोठी जबाबदारी त्यांना देण्यात येणार का अशा पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिले असे उत्तर.
आप्पासाहेब नमस्कार. कालच्या ज्या पक्षप्रवेश झाला समाधान पाटलांचा, त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे अ, आपल्या या शिवसेना शिंदे गटाला व आपल्याला काही बळ मिळालं का?
नाही, निश्चितपणे मी retire military man Samadhan Patil sir यांची मागच्या दोन चार वर्षापासूनच प्रतीक्षा करत होतो की अत्यंत कष्टाळू माणूस, मेहनत घेणारा माणूस, एक अतिशय शुद्ध शाकाहारी, मिलिटरीतून रिटायर झालेला असताना सुद्धा जय बाबाजी परिवारामध्ये सामील झालेला एक व्यक्ती की ज्याची प्रचंड अशी मेहनत मागच्या दोन चार वर्षापासून कजगाव वाडे जिल्हा परिषद गटातच नव्हे तर भडगाव तालुक्यामध्ये त्यांची चाललेली होती. संपूर्ण जय बाबाजी परिवार त्यांच्या पाठीशी होता. सेवे देश सेवा करणारा प्रत्येक जवान त्यांच्या पाठीशी होता. मी त्यांचं मनापासून अभिनंदन याच्यासाठी करेल की ते स्वतः येऊन फक्त एकट्याने प्रवेश केला नाही, तर त्यांचा मला गर्व वाटतो, अभिमान वाटतो की त्यांनी प्रवेशाच्या वेळेस आपल्या स्वतःच्या वडिलांना व्यासपीठावर आणून माझ्या शेजारी बसवलं. मी सगळ्यांच्या गळ्यात रुमाल टाकला, म्हटलं काकांच्या गळ्यात कसा काय रुमाल टाकायचा, तर मी का त्यांनी मला सांगितलं की मी पण आजपासून शिवसैनिक आहे, माझ्याही गळ्यात रुमाल टाका. मला प्रचंड असा अभिमान वाटला की मी आतापर्यंत हजारो शिवसैनिकांचे प्रवेश केले, पण मुलगा आणि बाप या दोघांचा एकाच वेळेस प्रवेश करण्याचा हा माझा पहिला प्रसंग होता. त्याच्यामुळे त्यांचं दोघांचं, कुटुंबाचं, परिवाराचं मी मनापासून स्वागत करत असताना त्यांनी म्हणजे त्यांचा तर दोघं बाप बेट्यांचा होताच, पण त्यांच्यावर प्रेम करणारा जवळपास पाचशे कार्यकर्त्यांनी काल याच ठिकाणी अतिशय जल्लोषामध्ये प्रवेश केला. त्यांचं देखील मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. मी निश्चितपणे समाधान पाटलांचं मनापासून या ठिकाणी सांगतो की त्यांच्या नावाप्रमाणे शिवसेनेमध्ये समाधान झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की.
येणार.
आप्पासाहेब, येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना मोठी जबाबदारी काही देणार आहात?
मी तेच सांगितलं की त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांचं समाधान झाल्याशिवाय मी राहणार नाही.
धन्यवाद.